नमस्कार भाऊ.
नमस्ते.
अ, शेतकरी क- आंदोलन चालू आहे कर्जमाफीसाठी ब बच्चू कडूंचं नागपूर या ठिकाणी, आपण त्याकडे कसे पाहता?
नाही, खरं तर जय शिवराय. अ, बच्चू कडू साहेबांचं नागपूरला जे आंदोलन सुरू आहे, खरं तर आपला जो बळीराजा आहे, आपला शेतकरी बांधव आहे, खरोखर या कर्जा कर्जापायी असेल किंवा हे आता आलेला आसमानी संकट, आलेला हा जो अवकाळी पाऊस आहे, याच्यामुळं खरोखर त्या ठिकाणी पेचात सापडला आहे, अतिशय संकटात सापडला आहे. आणि आज बच्चू कडू साहेबांचं जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन होते, खरं तर बच्चू कडू म्हणजे अनेक वर्षापासून वंचितांसाठी, शेतकऱ्यांसाठी एक त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न मार्गी लावणारं आणि त्यांना अ, त्यांच्या माध्यमातून खरं तर आंदोलन करणारं ते खरं तर नेतृत्व आहे. अनेक आंदोलनं बच्चू कडू साहेबांनी त्या ठिकाणी केलीत. आज शेतकऱ्यांसाठी जे नागपूरमध्ये आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनासाठी अनेक नेते मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देत होते. आज मराठा समाजाचे नेते मनोजदादा जरांगे पाटील पाटील यांनी पण भेटून त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवला. खरं तर मला वाटतं महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी, सगळ्यांनी पक्ष, राजकारण, निवडणूक बाजूला ठेवून आज शेतकऱ्यावर जी वेळ आली याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. कारण सत्तेवर जे सरकार आलं त्यांनी सांगितलं होतं की सगळ्यांचा आम्ही सातबारा कोरा करू, पण तसं काही कुठं घडलं नाही. आज खरं तर एम एस सी बीची लाईटची अवस्था आपण पाहतोय. आज जर एखादा वायरमन एखाद्या शेतकऱ्याकडे गेला ना, तर उगाच काहीतरी वादंग परिस्थिती निर्माण होऊ शकते. इतक्यापर्यंत शेतकरी मेटाकुटीला आलाय. माझी खरं तर या निमित्तानं विनंती पण असेल की कुणी शेतकऱ्याला त्रास द्यायचं काम करू नये. जुन्नर तालुक्यात आज आमच्या आमचे द्राक्ष बागायतदार असतील यांच्यावर आज जी वेळ आली, आज इतकं मोठं नुकसान होतंय. खरं तर सोयाबीनची पण काय परिस्थिती आहे, आम्ही किती दिवसापासून सांगतोय की सोयाबीन केंद्र चालू करा, परंतु मला वाटतं महाराष्ट्र शासनाला नेमकं शेतकऱ्यांमध्ये रस आहे का नाही हा पण एक मोठा प्रश्न आहे. आणि आज इतकं आपण पाहतोय की पावसाळ्यात जेवढा पाऊस नव्हता तेवढा आता ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरला पाऊस पडतोय. याच्यामुळं खरोखर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होतंय. मला असं वाटतं सगळ्यांनी राजकारण, निवडणुका, पक्ष सगळ्यांनी बाजूला ठेवून या महाराष्ट्र शासनाने पण शेतकऱ्यांना जेवढं जास्तीत जास्त त्या ठिकाणी त्यांची नुकसान भरपाई दे खरं तर त्यांनी दिली पाहिजे, पंचनामे त्वरित केले पाहिजे, ही माझी तुमच्या माध्यमातून खरं तरी विनंती असेल.
धन्यवाद.